नमस्कार, सानिका किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दुधी हलवा कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. दुधी हलवा बनवण्यासाठी आपल्याला कोवळा दुधी घ्यायचा आहे. इथे मी हा एक कोवळा दुधी घेतला. आता हा वजनी 0.75 किलो आहे. आता हा दुधी आपल्याला सोलून घ्यायचा आहे. आता बघा, ह्याची मी ह्या सोलाण्याने साल काढून घेते. आता जर सालीसकट हा दुधी आपण किसला तर कडेची सालसुद्धा किसली जाते आणि मग तो दुधी काळा पडतो, म्हणून आपल्याला ही साल आधीच काढून घ्यायची. इथे बघा, मी हा दुधी सोलून घेतला. आता ह्याचे दोन भाग करायचे आहेत. देठाचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. आता दुधी कापल्यानंतर थोडा चाखून बघा, कडू असेल तर वापरू नका, कडू नसेल तरच वापरा. आता हा दुधी बघा कोवळा आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये बियासुद्धा एकदम कोवळ्या आहेत, त्या काढायची गरज नाही आहे. जर जून असतील तर त्या बिया आपल्याला काढायच्या आहेत. आता हा दुधी मी असाच किसून घेते. आता इथे तुम्ही ह्या दुधीचे तुकडे करूनसुद्धा किसू शकता, पण मी ह्याला आता असंच किसून घेते. आता हे सगळं दुधी आपण किसून घेऊया. हे बघा, इथे मी हे सगळं दुधी किसून घेतलं आणि बघा एवढा किस झालेला आहे. लगेचच बनवायला घेऊया. हलवा बनवण्यासाठी गॅसवर मी एक मोठं पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा तूप घालायचं आहे. आता इथे मी 4 काजू आणि 4 बदामचे असे तुकडे करून घेतले, ते ह्याच्यामध्ये घालते. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा घालू शकता. आता मंद आचेवर 1 मिनिटभर आपल्याला हे काजू आणि बदामचे तुकडे परतून घ्यायचे आहेत. 1 मिनिटभर मी ह्यांना परतून घेतलं. आता ह्यांना काढून घेऊया. आता पातेल्यामध्ये जे तूप उरलं आहे त्याच्यामध्येच आपल्याला हा किसलेला दुधी घालायचा आहे. आता मध्यम आचेवर आपल्याला 2 ते 3 मिनिट हा दुधी ह्या तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. हे बघा, मध्यम आचेवर मी ह्याला 2 ते 3 मिनिट चांगलं परतून घेतलं आहे. आता आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 2 ते 3 मिनिट ह्याला चांगली वाफ द्यायची आहे. मध्यम आचेवर 3 मिनिट ह्याला मी चांगली वाफ दिली. आता ह्याला एकदा चांगलं परतून घेऊया. आता ह्याला बघा असं पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी थोडं सुकेपर्यंत आपल्याला मध्यम आचेवर 2 मिनिट ह्याला सतत परतत राहायचं आहे. मध्यम आचेवर बघा एक 2 मिनिट मी ह्याला चांगलं परतून घेतलं आणि पाणी बघा पूर्णपणे सुकलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. आता इथे मी 0.75 लिटर दूध गरम करून घेतलं, ते दूध मी ह्याच्यामध्ये घालते. आता 0.75 किलो दुधीसाठी मी 0.75 लिटरच ह्याच्यामध्ये दूध घातलं.
आणि एक वाटी भरून आपल्याला ह्याच्यामध्ये साखर घालायची आहे. ही वजनी 220 ग्रॅम आहे. आता तुम्ही जर ह्याच्यापेक्षा जास्त गोड खात असाल तर साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता पाऊण किलो दुधीसाठी 220 ग्रॅम साखरेचं प्रमाण एकदम बरोबर होतं आहे. आता हे सगळं आपल्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दूध आणि साखर घातल्यानंतर मी ह्याला मध्यम आचेवर 10 मिनिट शिजवून घेतलं आणि शिजवताना मात्र असं अधूनमधून मी ह्याला ढवळत होते, कारण खाली लागू नये म्हणून. आता अजून हे बरंच पातळ आहे. आता परत आपल्याला मध्यम आचेवर 15 ते 20 मिनिट ह्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, एकूण अर्धा तास झालेला आहे आणि दूध पूर्णपणे आटलेलं आहे आणि इथे आपला दुधी हलवा मस्त तयार झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता दूध अजिबात फाटलेलं दिसत नाही आहे. हलवा मस्त एकसारखा तयार झालेला आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे वेलची पावडर घालायची आहे आणि तळून घेतलेला सुकामेवा घालूया. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं आणि इथे बघा आपला मस्त असा दुधी हलवा तयार झालेला आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.